तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज़्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे पेस्ट कंट्रोल करणे गरजेचं आहे. समजलं? काय समजलं? हसू नका. चला तर मग ही बातमी शेवटपर्यंत पहा. तुम्हाला माहिती आहे, जर का एखाद्या भिंतीला किंवा एखाद्या लाकडाला उदी लागली तर ती उदी लाकडाला किंवा त्या भिंतीला खिळखिळ करून टाकते. संपूर्ण लाकूड किंवा भिंत पोखरली जाते. म्हणूनच त्याला एकच पर्याय, तो पर्याय म्हणजे पेस्ट कंट्रोल करणे. संपूर्ण घरात पेस्ट कंट्रोल करावं लागतं. मग पेस्ट कंट्रोल केल्यानंतर त्या घरात मग उंदीर, मग पाल, सरडा सकाळी चांगल्या मोकळ्या जागेवर मरण पावलेले आढळतात. मग त्याची जबाबदारी त्या घरमालकावर असते. मग तो घरमालक त्याची विल्हेवाट करतो किंवा त्याला विल्हेवाट करावी लागते. तसाच काहीसा प्रकार आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात पेस्ट कंट्रोल करण्याची नितांत आवश्यकता आहे. आवश्यकता नाही हो, गरज आहे. तरच भ्रष्टाचारी उंदीर, भ्रष्टाचारी उदी, भ्रष्टाचारी पाल, भ्रष्टाचारी सरडा हे जेलमध्ये सापडतील. नाहीतर संपूर्ण जिल्हा परिषद पोखरली जाईल, खिळखिळ करून टाकतील. आधीच एवढ्या मोठ्या प्रमाणात पोखरली गेली आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात खिळखिळ करून टाकली आहे. अर्थात खिळखिळ करून टाकण्यामध्ये अधिकारी आणि राजकीय नेते मंडळी. म्हणूनच याला पर्याय म्हणून सामाजिक कार्यकर्ते पेस्ट कंट्रोल करण्याचं काम हाती घेतलं आहे. ते नाव म्हणजे डॉक्टर पंकज साळुंके. पंकज साळुंके यांनी पेस्ट कंट्रोल करण्याच्या कामात जर का सातत्य ठेवलं तर नक्कीच त्यांच्या हाती भ्रष्टाचार करणारे उंदीर, भ्रष्टाचार करणारी उदी, भ्रष्टाचार करणारे सरडा ढेकणांना जनतेसमोर आणून त्यांच्या नांग्या ठेचू शकतात. डॉक्टर पंकज साळुंके यांनी पंच्याहत्तर टक्के भ्रष्टाचाराला भ्रष्टाचाराच्या नांग्या ठेचल्या आहेत. फक्त पंचवीस टक्के पेस्ट कंट्रोल करण्याचं औषधचं प्रमाण वाढवावं लागेल. मग ऐका, पहा डॉक्टर पंकज साळुंके काय म्हणतात.
माध्यमातून एका टी व्ही चॅनलला एक बातमी पाहिली, व्हिडिओ पाहिला काही विशेष शिक्षकांचा की जे अपंग समावेशित शिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत आहेत. मग या अपंग समावेशित शिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या विशेष शिक्षकांनी त्या मुलाखतीमध्ये, त्यांच्या त्या इंटरव्ह्यूमध्ये असं म्हटलेलं आहे की आम्ही एकोणावीस ऑगस्टपासून बेमुदत आम उपोषण करणार आहोत. जर आमचं समायोजनाची प्रोसेस झाली नाही तर आम्हाला सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत. त्या तो व्हिडिओ पाहून मला पहिले तर सुरुवातीला हसू झालं, दुःखात होतो मी, तरी पण देखील मला हसू आलं. आता त्या याच्यामध्ये कोणत्या महिला आहेत, काय आहेत, त्या महिलांना तर मी अजूनपर्यंत बघितलेलं सुद्धा नव्हतं कधीच, परंतु हरकत नाही, त्या स्वतःला विशेष शिक्षिका म्हणतात, I accept it, असतीलही कदाचित. परंतु मी मागेच पत्रकार परिषद घेऊन आपल्या सर्वांना एक गोष्ट दाखवली होती की माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे तर तो निकाल हा फक्त अपंग एकात्म शिक्षण योजनेसाठीच आहे. त्याच्यामध्ये अपंग समावेशित समग्र शिक्षा योजनेचा काडी मात्र कुठलाही संबंध नाही. त्या योजनेच्या संदर्भातले सगळे काही जे दस्तावेज आहेत, म्हणजे त्या सुप्रीम कोर्टात मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निकालात तर जे काही सगळे दस्तावेज आहेत त्याचे सगळे हे दस्तावेज साधारणतः अकरा हजार सातशे एकोणऐंशी पानांचा. तुमच्या कोणाकडं जर हे सगळे कागद जर असले तर बघा विशेष शिक्षक मित्रांनो, हे सगळे ए टू झेड मुद्दामून मी या टॅबमध्ये मुद्दामून ते आणलेले आहेत. हे जर तुम्ही जर झूम करून बघितलं, आकडा बघा इथे सगळे अकरा हजार सातशे एकोणऐंशी पाने आहेत सगळे. हे हे अकरा हजार सातशे एकोणऐंशी पानांमध्ये एकाही पानामध्ये कुठल्याच शब्दाने सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने उल्लेख केलेला नाही की यांचं समायोजन करा, अपंग समावेशितवाल्यांचं किंवा समग्र शिक्षावाल्यांचं समायोजन करा. याच्यात म्हटलेलं आहे अपंग एकात्मवाल्यांचं समायोजन करा, अपंग एकात्म शिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या विशेष शिक्षकांचे समायोजन करा.
दरदडीत हा कोर्टाचा निकाल.
सर्वोच्च न्यायालयाचा निकाल काय सांगतो आणि आपले अधिकारी काय अर्थ काढतात? सर्वोच्च न्यायालयाचा निकाल समजून घ्यायचा नाही की मुद्दामून हे सर्व नाटकबाजी करतात? यालाच तर म्हणतात दाल में कुछ काला है. म्हणून म्हणावं असं वाटतं, आमच्या ऐराणीत एक म्हण आहे, येडीनं मत आणि घुबडनं चाया. अकरा हजार सातशे एकोणऐंशी पानात सगळं काही चित्र क्लिअर आहे, फक्त अपंग एकात्मिक शिक्षण योजनेसाठीच आहे. अर्थ क्लिअर असताना मग एवढा हट्टहास का? म्हणून या प्रकरणात भ्रष्टाचाराच्या फोडणीचा वास येत आहे. पहा पुढे काय म्हणाले डॉक्टर पंकज साळुंके.
परंतु शिंदे सरकारच्या कार्यकाळात जे कामं झाले ते कामं अतिशय जबरदस्तीने शिंदे साहेबांनी केले, एकनाथ शिंदेंनी. आजपर्यंत मी कधी या बाबतीत वाच्यता केली नाही, परंतु मी ठामपणे सांगतो, शिंदे साहेबांनी सुद्धा जबरदस्तीने प्रशासनाला दबाव टाकून, दबाव तंत्राचा वापर करून त्यांनी त्यांच्या मतांसाठी या विशेष शिक्षकांचे सुद्धा त्या या याचिकेचा संदर्भ देऊन की या याचिकेचा संदर्भ नाही, काहीच संदर्भ नाही, कुठलाही संबंध जुळत नाही, याचा संदर्भ वापरून कोण बघणार आहे अकरा हजार सातशे एकोणऐंशी पानं लगाव, सबका काम बजाव, मेरे को सिर्फ दुनिया का विश्वास जिंकता है. हे जे आहे शिंदेजी, ठीक आहे, हरकत नाही, मी तुमच्या विरोधात नाही, तुम्ही खूप चांगले मोठे नेते आहात, उपमुख्यमंत्री आहात, मुख्यमंत्री पदावरून तुमची उपमुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाली, चांगले आहे. परंतु माझं म्हणणं काय आहे की तुम्ही जो तुमचा दबाव तंत्र वापरून तुम्ही जे लोकांना मूर्ख बनवलं आणि जे आदेश काढले, आदेश चुकीचे आहेत, हे आदेश चुकीचे आहेत, चला आदेश चुकीचे आहेत, चुकीचे आहेत, परंतु आता या आदेशाला मुख्य विषय अजून असा की याच्यामध्ये मी स्वतः या योजनेच्या संदर्भातल्या अपंग एकात्म अपंग समावेशित शिक्षण योजनेमध्ये राज्यस्तरीय ज्या चौकशा सुरू आहेत या चौकशी समितींमध्ये मी आज रोजी केंद्र शासनाच्या वतीने काम करतो आहे. आता हे शिक्षण संचालकांचे पत्र तुम्ही झूम करा, दाखवा, याच्यामध्ये क्लिअर क्लिअर आदेश आहेत, जर तुम्ही बघितलेत. उक्त गठीत समितीने या विषयासंदर्भात एकत्रित चौकशी करताना श्री पंकज दादासाहेब साळुंखे महामंत्री यांना सहभागी करूनच चौकशी करण्यात यावी. ही चौकशी अजूनपर्यंत झालीच नाही, ही चौकशी झाली नाही. आणि त्याच्या अगोदर लिटरली या इथल्या शिक्षणाधिकारी ज्या महिला आहेत, किरण कुवर, या महिलांनी यांनी तब्बल पाच पाच लाख रुपये प्रत्येक शिक्षक याने जमा करावे आणि प्रत्येकाचे मी समायोजन करून देईल. हे जबाबदारीने बोलतोय, माझ्याकडे पुरावा आहे. हॉटेल सुरुची येथे मागच्या पत्रकार परिषदेमध्ये मी सांगितलं होतं, हॉटेल सुरुची सोनगीरचे जे आहे तेथे संदीप निकम, पंकज चौधरी यांची सगळ्यांची बैठक झाली, वीरेंद्र सूर्यवंशी यांची सगळ्यांची बैठक झाली आणि या बैठकीअंती किरण कुवर जे आहे यांचे अहो म्हणजे त्यांचे मिस्टर, त्यांचा नवरा, त्याने डेव्हलप केली. आता त्यांचा जो नवरा आहे, किरण कुवरबाईंचा नवरा, हा त्या प्राथमिक शिक्षण अधिकारी कार्यालयामध्ये पिऊन सारखा पर बाहेर तिथे बसलेला असतो. का म्हणून बसलेला असतो? पैशांचंच कलेक्शन करतो मेन. या किरण कुवरबाईवरती आता सुद्धा रिसेंट जे नांद्रेबाई अँटी करप्शनमध्ये सापडल्या, तर त्या नांद्रेबाईंनी कोणाच्या इशाऱ्यावरती पैसे घेतले होते? याच किरण कुवरबाईंच्या इशाऱ्यावरती पैसे घेतले होते. असं मी नाही सांगत, असा मी आरोप नाही करत, हा असा आरोप त्या नांद्रेबाईंनी केला. हे प्रसार माध्यमांमध्ये सुद्धा आपण सगळं प्रकाशित केली ही गोष्ट.
पंकज साळुंके यांनी थेट माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आरोपीच्या पिंजऱ्यात खेचलाय. याचा अर्थ असा आहे की एकनाथ शिंदेंना वाटत असावं की आपल्या बापाचं काय जातं, म्हणूनच तर शिंदे गटाचे आमदार मंत्री असं वक्तव्य करतात करत असतात. असं खोटं नाटक करून जनतेचा विश्वास संपादन करता येत नसतो. जनतेचा विश्वास संपादन करण्यासाठी नैतिकता असायला हवी. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश तुम्ही मानत नाही, पुन्हा हे एकदा सत्य ठरलं आणि आपण सत्तेचा गैरवापर करतात. मग तुमचे मंत्री तुमचे आमदार का करणार नाही, असाही सवाल उपस्थित होतो. पुढे काय म्हणाले डॉक्टर पंकज साळुंके पहा.
आहे सर्वात महत्त्वाचं, मी मध्यंतरी जे जिल्ह्याचे आपले लाडके पालकमंत्री माननीय जयकुमार रावल यांना मी प्रेमपूर्वक सांगितलं होतं, साहेब तुम्ही खूप चांगले आहात, ह्या चांगुलपणाचा फायदा तुम्ही घेऊ नका. आज मला जबाबदारीने सांगावं लागतंय, याच्यातला सुद्धा हिस्सा तुम्हाला मिळणार आहे, म्हणून तुम्ही पालकमंत्र्या नात्यानं इथल्या सीओंवरती प्रेशर करत आहात का? जर तुम्हाला जर पैसे जर हवे असतील, मला तुम्ही सांगा तुम्हाला किती पैसा पाहिजे. माझ्या मेहनतीने मी निश्चित पैसा एवढा कमवलेला आहे. तुम्ही माझ्या मागे ईडी लावा, सी बी आय लावा, काय लावायची ती लावा, परंतु साहेब मी तुमच्यावर खूप प्रेम करतो, मनापासून प्रेम करतो. म्हणून जयकुमार भाऊ तुम्हाला या मी प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून तुम्हाला माझं अजूनही नम्रपणे विनंती आहे, नम्रपणे निवेदन आहे माझं तुम्हाला की तुम्ही या प्रकरणात हस्तक्षेप करू नका. कालही, काल दिनांक, काल काय तारीख होती, एकोणावीस तारीख ना, काल एकोणावीस ऑगस्ट दुपारी दोन वाजता तुमचे पर्सनल असिस्टंट हे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अँटी चेंबरमध्ये बसलेले होते.
दुपारी दोन ते साडेतीन वाजेची घटना. ते मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावरती दबाव करून सांगत होते. त्याच्यानंतर संध्याकाळी माझे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी बैठक झाली. मी मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांना मी हे सगळे दस्तावेज दाखवलेले आहेत. आणि तरी देखील तरी देखील जर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जर पालकमंत्र्यांचा दबाव सहन जर केला आणि यांचं समायोजन जर केलं तर मग मला नाईलाज असतो माननीय सर्वोच्च न्यायालयात या सर्वांविरुद्ध कंटेम्प्ट पिटिशन फाईल करावे लागेल. परंतु त्याच्या अगोदर माझ्या मनातलं अजून भरपूर काही आहे बोलायचं. जयकुमार भाऊंना एक माझी परत एक मनापासून विनंती आहे, भाऊ तुमच्यावर मी प्रेम करतो, तुम्ही खूप मोठे आहात. मी आज रोजी तुमच्या परिवारावर, परिवारातल्या सदस्यांवर खूप सारे उपकार केलेले आहेत. त्यांना खूप मोठमोठ्या संकटांमधून मी सांभाळलेलं आहे. आजही जर मी तोंड उघडलं, मला तुम्ही तुमच्या इतरत्र बाकीच्या माणसांसारखं समजू नका, ही माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. जर मी माझ्या वतीने तोंड उघडलं तर निश्चित याची भली मोठी किंमत भली मोठी किंमत नाहक तुम्हाला चुकवावी लागेल. मी तुमच्यावर प्रेम करतो भाऊ, त्यामुळे मला तुम्ही मजबूर करू नका आणि या प्रकरणात माझ्या तुम्ही कृपा करून हस्तक्षेप करू नका. तुम्ही पालकमंत्री म्हणून आहात तर जिल्ह्याचा विकास करा. आजही तुमच्या जिल्ह्यामध्ये भरपूर सारे प्रश्न आहेत, आजही भरपूर सारे प्रश्न आहेत. त्या प्रश्नांना तुम्ही त्या प्रश्नांकडे लक्ष द्या. तुम्हाला या फायलीमधून जर काही पैसा पाहिजे असेल तर मला सांगा, मी परत बोलतो, परंतु याच्याकडं तुम्ही लक्ष देऊ नका. शिवाय या माध्यमातून अजीज शेख यांना देखील माझी एक चेतावणी आहे. अजीज जी, मी काल तुमचं ऑन कॅमेरा तुमच्यासोबत जी काही बैठक माझी सगळी झालेली आहे त्याचे व्हिडिओ फुटेजेस देखील माझ्याकडे आहे. जर तुम्ही यांचं कोणाचं समायोजन केलं असाल तर मग मला पुढे भविष्यात तुमचे तुमचे शेवटचे जे दहा महिने आहेत अखेरचे, की तुम्ही जे दहा महिने अखेरचे इथं तुम्ही रिटायर होणार आहात, दहा महिन्यानंतर तुम्हाला पेन्शन पण मिळणार नाही. तुमचे इतरत्र सगळे काळेगोळे धंदे जे आजपर्यंत असतील नसतील ते सुद्धा सगळे बाहेर निघतील. शिवाय मी आज असं ऐकलं की आज काही लोक विशेष शिक्षक हे आंदोलनाला बसलेले आहेत जेल रोड येथे. तर या विशेष शिक्षकांचं लिडिंग माननीय संदीप दादा निकम हे करत आहेत. त्यांनी कदाचित तुमच्याकडे बाईटही दिल्या असतील, अंदाज आहे माझा, कारण की आज सगळ्या याच्यामध्ये तेच व्यक्तिमत्व आहे, कारण की सगळ्यांचं मेन कलेक्शन करणारा हाच संदीप निकम मेन. संदीप दादा निकम जर मी तोंड उघडलं तर मग नागपूरपासून तर इथपर्यंतची सगळ्या कवचकुंडला मी बाहेर काढेल. त्याच्यामुळे संदीप निकम या व्यक्तीने सुद्धा शांत बसावं.
बंगल्याचं बांधकाम कुठं चालू आहे, किती कोटीचा बंगला बांधला चालू आहे. साधा शिक्षक माणूस आहे, मला तोंड उघडायला मजबूर करू नका भाऊ कोणीच. आणि अजून सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं सांगतो, जबाबदारी आहे आंदोलनाला जे बसलेले आहेत या सगळ्यांची, हे सगळे पहिले तर म्हणतो या सगळ्यांची चौकशी करायला पाहिजे, हे खरे आहेत किंवा खोटे आहेत. पहिले यांची चौकशी करा, जे आंदोलनाला बसलेले आहेत आज यांची चौकशी करा. याच्यापैकी नव्याण्णव टक्के जर नाही खोटे सापडले तर मी माझ्या वडिलांचं नाव लावणार नाही, दिलीपराव साळुंखे. आणि जर यातले जर सगळेच्या सगळे जर खोटे आढळले तर मग याद राखा, या पंकज साळुंखेशी गाठ आहे. हा विषय माझ्यासाठी तोडपाणीचा विषय नाही आहे, सेटलमेंटचा विषय नाही आहे. भावंडांनो, मंत्री महोदयांनो, उपमुख्यमंत्री महोदय, तुम्हाला सुद्धा माझं तुम्हाला याच्यातून सांगणं आहे. शिक्षण मंत्री महोदय, तुम्हाला सुद्धा माझं सांगणं आहे. करायला बसलो तर भरपूर काही होऊ शकतं, मला करायला मजबूर करू नका, या विषयाशी छेडछाड करू नका. जे काही असेल ते प्रामाणिकपणे होऊ द्या, प्रामाणिकपणे तुम्ही करा. खरे विषय शिक्षक जे आहेत त्यांचं समायोजन करा, मी त्यांच्या समानार्थ आहे. परंतु जर तुम्ही या संदीप निकम सारख्या खोट्या व्यक्तीचं जर समायोजन जर करत असलात तर मग मला त्या मयत, आता मी नाव काय घेत नाही, परंतु उगाच भाजी कुठल्या आणि कुठं जाईल, त्यामुळे झाकली मूठ सव्वा लाखाची. संदीप दादा निकम, पंकज दादा चौधरी, हे तुम्हा सर्वांवरती मी प्रेम करतो रे बाबांनो, म्हणून तळमळीचं तुम्हाला सांगणं आहे. तुमच्यावर जो शिक्का लागलेला आहे हा शिक्का पुसा, तुमच्या बायकाला तुमच्या पोरांकडे लक्ष द्या. कशाला बडवेगिरी करतात, कशाला चाटुगिरी करतात, काही मिळणार नाही याच्यातून. कशाला दलालीचा शिक्का लावून घेतात? दलाल म्हणून तुमची ख्याती आज पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झालेली आहे. कमिशन एजंट म्हणून तुमची ख्याती आज सगळ्या पूर्ण महाराष्ट्राला प्रसिद्ध झालेली आहे. पंकज साळुंखे गप्प होता, आता त्याच्यानंतर गप्प राहणार नाही. गेल्या पाच वर्षापासून आमच्या आई या फुफ्फुसाच्या आजाराला ग्रस्त होत्या, माझं पूर्ण लक्ष त्यांच्याकडे होतं, म्हणून मी या पाच वर्षात भरपूर प्रमाणात अपंग युनिटकडे माझं दुर्लक्ष झालं. आता माझं संपूर्ण लक्ष याच्याकडे आहे.
जास्त आता मी काही बोलत नाही, बोलायला भरपूर काही आहे, परंतु शॉर्ट बट स्वीट एवढं सांगतो की माझ्या शेपटीवर पाय ठेवू नये. जयकुमार भाऊंना पुनश्च विनंती, एकनाथ शिंदेजींना सुद्धा पुनश्च विनंती की माझ्या शेपटीला पाय देऊ नये शिंदेजी. दादा भुसेंचा तर काय तो एक गरम तव्यावर थेंब आहे, अशी परिस्थिती दादा भुसेंची सध्या आहे शिक्षण मंत्री, त्याच्यामुळे मी त्यांच्यावर तर भाष्य करणारच नाही. राहिला किरण कुवरबाईंचा विषय, तर त्या खूप ज्या महिला आहेत त्यांची सुद्धा डिपार्टमेंटल चौकशी झाली पाहिजे. महिला म्हणून नव्हे तर त्या शिक्षणाधिकाऱ्यांची शिक्षणाधिकाऱ्यांची चौ डिपार्टमेंटल चौकशी झाली पाहिजे. आणि अजिज शेख यांना माझा एक अखेरचा तुमच्या सर्वांच्या मार्फत निरोप की साहेब, शेवटचे दहा महिने आहेत, प्रेमात काढा, मी तुमच्यासोबत आहे. जर मी तुमच्यासोबत आहे तर रिपब्लिकन पक्ष तुमच्यासोबत आहे, रामदास आठवले तुमच्यासोबत आहेत, केंद्र सरकार तुमच्यासोबत आहे, तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही. तुम्ही कायद्याद्वारा कायद्याप्रमाणे काम करा. जय भीम, जय महाराष्ट्र.
समायोजन करण्यासाठी विशेष शिक्षकाकडून, पहा मी काय म्हणतो, समायोजन करण्यासाठी विशेष शिक्षकांकडून माया जमवली जात आहे असा तोंडी आदेश शिक्षण अधिकाऱ्याकडून काढला आहे. म्हणूनच तर शिक्षण अधिकाऱ्याचे पतिदेव यांच्याकडे माया जमवण्याचे काम दिले. म्हणून तर सवाल असा उपस्थित होतो, तुम्ही त्या शिक्षण विभागाच्या दावणीला का बांधलेले असतात? तिथे सकाळ संध्याकाळ दुपार का घालवत असतात? याचा अर्थ क्लिअर निघतो की तुम्हाला सगळं कलेक्शन जमवण्याची हातोटी आहे, असं या सर्व प्रकरणावरून समजतं. पुन्हा ऐका डॉक्टर पंकज साळुंके काय म्हणाले.
तर अशा करप्टेड बाईची ऑलरेडी डिपार्टमेंटल इन्क्वायरी सुद्धा चालू आहे. मध्यंतरी अँटी करप्शनमध्ये स्वतः देखील ट्रॅप झाल्या होत्या, स्वतः त्यांना निलंबित केलं होतं. आणि निलंबित असणाऱ्या अशा महिलेला शिक्षणाधिकारी पदावर, त्या सुद्धा इतक्या संवेदनशील जिल्ह्याचं प्राथमिक शिक्षणाधिकारी पद बहाल केलं, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. आता त्याच महिलेने पाच पाच लाख रुपयाची डिमांड केलेली आहे, त्याच्यापैकी काही प्रमाणात जे टोकन अमाऊंट म्हणतो ती टोकन अमाऊंट सुद्धा जमा केलेली आहे. मग इतकं करण्यासाठी यांना जे पाठबळ लागणार होतं, आता तुम्ही काउंट करून घ्या, <coughs> पाच लाख गुणिले एकशे सोळा किती होते अमाऊंट, ही आपण आपल्या पद्धतीने काउंट करा. ही काउंट झाल्यानंतर मग आता याच्यातला वाटा हिस्सा कसा करायचा, तर मग याच्यातला वाटा हिस्सा पहिला वाटा जिल्ह्याचे पालकमंत्री, दुसरा हिस्सा जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी की ज्यांची हकालपट्टी मी केली, माझ्या सांगण्यावरून त्यांची हकालपट्टी झाली जिल्ह्यातून, विशाल नरवडे. विशाल नरवडेची हकालपट्टी कशी झाली, काय झाली, मी हे तुमच्या सर्व जणांच्या समोर मी भले पत्रकार परिषद घेऊन त्यांच्या सगळ्या काळ्या कारनामांची काळा चिमटा समोर ठेवला होता, प्रशासनासमोर ठेवला होता. वरिष्ठ पातळीवरती मी त्याचा पाठ पाठपुरावा केला आणि त्याच्यानंतर त्यांना हे पद सोडावं लागलं आणि त्यांच्याऐवजी अजीज शेख नावाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आता बसलेले आहेत. मी काल ऑन कॅमेरा अजीज शेख यांची भेट घेतली आणि ऑन कॅमेरा मी त्यांच्याशी जे काही सगळं काही संभाषण केलं, त्यांना माझ्याकडे असलेले हे सगळे पुरावे जे आहेत हे सगळे पुरावे मी त्यांना दाखवलं. की म्हटलं हे बघा, मी शासनाच्या प्रत्येक चौकशी समितीमध्ये काम करतो आहे. हे दुसरं पत्र शिक्षण संचालक उप शिक्षण उपसंचालकांचं, हे बोंधवे साहेबांचं पत्र आहे शिक्षण मंत्रालयातलं. त्याच्यानंतर <clears throat> हे तुमचं श्रीधर शिंत्रे विशेष आयुक्तालयाचे जे शिक्षण आयुक्त आहेत, हे त्यांचे सचिव आहेत, त्यांचे पी आहेत, हे त्यांचं पत्र आहे. त्याच्यानंतर सुनील चव्हाण त्यावेळेस प्राथमिक शिक्षण संचालक होते, हे त्यांचं पत्र आहे. म्हणजे हे सगळे.
ऐकली, निलंबित असलेला अधिकारी पुन्हा जर का त्याच जागेवर न बसवता बढती मिळत असेल तर न त्या अधिकाऱ्याच्या डोक्यावर मोठ्यातला मोठ्या राजकीय पुढाऱ्याचं पाठबळ आहे. फक्त शिक्षण विभागातून एवढ्या मोठ्या प्रमाणात मलिदा लाटण्याचे काम जर का अधिकारी राजकीय लोकांना हाताशी धरून करत असतील तर मग पेस्ट कंट्रोल करण्याचे करण्यासाठी औषधाचे प्रमाण वाढवावंच लागेल, तरच या भ्रष्टाचाराला आळा बसेल. म्हणून खेदाने असं म्हणावंसं वाटतं की शेत कुंपण खात आहे, मग शेताला ठेवायचं की कुंपण काढून घ्यायचं? तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला काय वाटतं या बातमीबाबत कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त व्यक्त व्हा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि आपण जर का आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रवी कुमार राजा परवानगी, नमस्कार.